एकवीस बावीस तारखेला मैदान होतं हिंद केसरी पेडगावचं आणि त्या मैदानात नक्कीच एक टॉपचे पैरे झालेले आहेत आपल्या आवडत्या बैलांचे. बोलतोय आपण बकासुर आणि मथुर. बकासूरचा पायरा हा एकवीस तारखेला ओपनच्या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या पळतोय आणि बावीस तारखेला लगेच दुसऱ्या दिवशी आदतचं मैदान आहे आणि त्या मैदानात खुटवळकरांचा बैजा, दैवत गोवेकर यांचा आदत किंग बैजा. नक्कीच बकासूरचे टॉपचे पैरे झालेले आहेत. आणि मथुर तुम्हाला माहिती आहे, मथुर कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात छत्रपती संभाजीनगरच्या राजासोबत पळालेला आणि गुलाल मिळवला होता आणि नक्कीच त्याचा पैरा हा टॉपचाच आहे. वेगाचा शेवट सर्जा हा पैरा फिक्स झालेला आहे. त्यांनी कोरेगाव मैदानातच सांगितलेलं आहे की सर्जा आणि मथुर ही गाडी पळणार पो पेडगावच्या मैदानामध्ये. नक्कीच बघा, एवढं सांगतो बैलगाडा मालकांना की तुम्ही तुमचे पैरे जे आहेत एक टॉपचे करा, नियोजन चांगलं करा, कारण तुमचे बैल जे आहेत ते तुम्ही पैशासाठी नाही तर नावासाठी करताय. कारण तुमचं नाव जे आहे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झालं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही बैल पळवत आहात. नक्कीच एक पेडगावचं एक मोठं मैदान बनते आणि छत्रपती संभाजीनगरच्या पण लोकांना एवढं सांगणं आहे की पैरे टॉपचे करा. आणि राहिला अमरावती जिल्हा जिथून महाराज येतोय, मी काल बोललो होतो महाराजचा पैरा बकासूरसोबत होणार आहे, परंतु नाही आहे, तो पैरा नाही आहे. पैरा हा छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या जो धुमाकूळ घालतो या बैलगाडा क्षेत्रात आत्ता, तो चम चिमण्या आणि बकासुर ही जोडी पळते. आणि बैजा <clears throat> बैजा तर तुम्हाला माहिती आहे काय पळ आहे त्या बैलाचा आदतपासून, जसा घोटचा सर्जा पळतोय तसाच पळतोय तो बैल. नक्कीच या मैदानात खूप सारे चांगले पैरे झालेले आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या बैलांना आणि सगळ्या बैलांनी चांगल्या पैऱ्यात यावं एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद मित्रांनो.